इंजिनियर संजीव भोर, मूळचा पारनेर तालुक्यातला आणि अहमदनगर शहरात वास्तव्य असलेला. मी एका सामान्य शेतकरी कुटुंबातला आहे. मागच्या अठरा ते वीस वर्षापासून शेतकरी, कष्टकरी, पीडित, गरीब सर्व समाज घटकांसाठी काम करत आलेलो आहे, दुर्बल घटकांसाठी काम करत आलेलो आहे. मराठा समाजाच्या बरोबरच वेगवेगळ्या कष्टकरी समाजाच्या प्रश्नांवर आवाज उठवत आलेलो आहे. माझ्याकडे सत्ता संपत्ती नाही, माझ्याकडे घराणेशाहीचा वारसा नाही, माझ्या कुटुंबात कोणीही आमदार, खासदार, कारखानदार नाहीत. मात्र माझ्याकडे अनेक वर्षांचा सातत्यपूर्ण समाजकारणाचा परिणामाचा विचार न करता केलेल्या सर्वसामान्यांसाठी केलेल्या संघर्षाचा वारसा आहे आणि या वारशाच्या बळावर अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी मी कटिबद्ध होत आहे. अनेक जण मला विचारतात की धनधांडगे घराणेशाहीचा वारसा लाभला लाभलेले शिक्षण शिक्षण सम्राट, कारखानदार आणि सरंजाम शहा यांच्या समोर आपण कसे काय टिकाव धरणार. माझा विश्वास आहे, ज्याप्रमाणे कोपर्डीचं आंदोलन उभं करण्यासाठी आम्ही पुढाकार घेतला आणि जे कोपर्डीचं दबलेलं अत्याचार अन्यायाचं प्रकरण आहे याच्यावर अख्खा महाराष्ट्र आणि देश पेटून उठला, त्याचप्रमाणे हे जसं म्हणतात की सर्जिकल स्ट्राईकचा खूप गवगावा करतायत, राजकारणातला सर्जिकल स्ट्राईक इथल्या सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या जीवावर उभा करण्यासाठी मी कटिबद्ध झालेलो आहे. आणि अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातला मतदार हा वर्षानुवर्षे पिळवटून निघालेला आहे. प्रचंड शोषण या मतदाराचं झालेलं आहे. हा बहुतांश मतदारसंघातले सर्व तालुके हे दुष्काळग्रस्त आहेत. जे बागायती म्हणवणारे तालुके सुद्धा आता दुष् जिरायती झालेले आहेत, कारण इथल्या धनधानग्यांनी, प्रस्थापितांनी फक्त सत्तेचा उपभोग घेतला, सत्तेतून पैसा कमवला, मात्र सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याला यांनी कधीही प्राधान्य दिलेलं नाही. जी मोठमोठी आंदोलनं उभी राहिली, मग त्यात मराठा क्रांती मोर्चा आंदोलन असेल, शेतकरी संपासारखं एक देशभर नावाजलेली ही दोन्ही आंदोलनं आपण बघतो, ही आंदोलनं पद्धतशीरपणे मोडून काढली गेली. या आंदोलनातूनही समाजाचं कुठलंही भलं झालं नाही. अशा परिस्थितीत समाजनिष्ठ कार्यकर्त्यांनी राजकारणात उतरलं पाहिजे आणि राजकारणाचा ज्यांनी लोकशाहीची थट्टा ज्यांनी केलेली आहे, राजकारणाची थट्टा ज्यांनी केलेली आहे, अशा धनधांडग्या प्रस्थापितांना आता घरी पाठवलं पाहिजे. या भूमिकेतून अहमदनगर दक्षिणमधून मी निवडणूक लढवित आहे. कुठल्या पक्षाचं तिकीट, प्रस्थापित पक्षाचं तिकीट याच्या भरोशावर नाही, तर सर्वसामान्यांच्या पाठबळावर ही निवडणूक मी लढवणार आहे. जसं जमेल तसं पुढे जाणार आहे आणि मला प्रचंड पाठबळ या मतदारसंघातून मिळत आहे. गावोगावी उत्स्फूर्तपणे कार्यकर्त्यांनी पोस्टर्स लावलेले आहेत आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच. गावोगावी कार्यकर्ते स्वखर्चाने प्रचार करतायत.
अशा पद्धतीचं परिवर्तन, राजकीय परिवर्तनाचं आंदोलन या अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उभं राहत आहे आणि एक राजकारणातलं परिवर्तनाचं आंदोलन या कर्जत जामखेडच्या मातीतून उभं राहणार आहे. आणि हा वनवा ज्याप्रमाणे कोपर्डी आंदोलनाचा वनवा महाराष्ट्रभर पेटला, त्याचप्रमाणे राजकारणातल्या परिवर्तन प्रस्थापितांच्या विरोधातल्या परिवर्तनाच्या आंदोलनाचा वणवाही याच मातीतून पुन्हा पेटणार आहे. मी निमित्त आहे. सर्वसामान्य समाज हे आंदोलन हातात घेत आहे.
राष्ट्रवादीने राष्ट्र राष्ट्रवादीने जर उमेदवारी दिली तर ती आपण स्वीकारणार का?
राष्ट्रवादी खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवार उमेदवारी देईल असं मला वाटत नाही. खरं तर त्यांच्यासाठी मी रास्त पर्याय आहे, कारण प्रस्थापितांविरोधात जर त्यांनी विस्थापितांमधला उमेदवार दिला तर त्यांचं एक शुअर सीट म्हणून माझं नाव या महाराष्ट्रात पुढे येईल. मात्र निवडणुका लढवायच्या असतील तर पैसा पाहिजे, कोट्यावधी रुपये खर्च करण्याची कपॅसिटी पाहिजे, ही त्यांची धारणा आहे असं मला वाटतंय. ती धारणा त्यांना मोडीत काढायची असेल तर त्यांनी ते करून पाहावं. मी मला पाठबळ देणाऱ्या सर्वसामान्य मतदारांना विचारात घेऊन मग ती भूमिका घेईल. सर्वसामान्य मतदारांचा विश्वास मोडून मी कुठलीही भूमिका घेणार नाही, ही माझी भूमिका आहे. मात्र त्यांना ही सीट आणायची असेल तर त्यांनी प्रस्थापितांविरोधातलं विस्थापितातलं सीट दिलं पाहिजे, हे सर्वसामान्यांनाही कळतंय आणि प्रत्येक बुद्धिवाद्यालाही कळतंय. त्यांच्या सर्व मान्यवर नेते मंडळींनाही ते कळावं अशी मी शुभ चिंतितो आणि ही लढाई मात्र लढणार आहे हे आपल्या माध्यमातून सांगतो.